हे तर सर्वांना माहिती आहे की आपल्याला फाटी ठेवावी लागतात, त्यासाठी खूप बनवलेले आहे. दत्ताचं मंदिर आहे ते आपण आतून बघूया कसं आहे ते. आणि याची स्थापना 1990मध्ये केलेली आहे. शुभ सकाळ मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर बघूया गावाकडचं सकाळचं वातावरण कसं असतं. इकडे पाखरं वगैरे ओरडत आहेत आणि आता थोडा पाऊस थांबला आहे, म्हणजे सकाळच एकदम ऊन वगैरे पडला होता. आणि बघूया इकडे जरा फिरतो वाडीमध्ये, कारण पाऊस थोडा फिरायला भेटत नाही. तर आता बघूया. आणि तर सर्वांना माहिती आहे की आपल्याला फाटी ठेवावी लागतात, त्यासाठी खूप बनवलेली आहे. इकडे नाचणीची लागवड केलेली आहे. खरंच सकाळचं गावाकडचं वातावरण खूप भारी असतं. तुम्हाला तर माहिती आहे, कारण प्रत्येक माणूस हा कोणत्या ना कोणत्या तरी गावाकडे राहतच आहे, त्याला नक्कीच माहीत असेल की सकाळचं गावाकडचं वातावरण कसं असतं ते. इकडे बघू शकता ऊन पडलं आहे आता इकडे या बाजूला भात लावलेला आहे. आणि खूप दिवसानंतर असं सकाळचं वातावरण बघायला भेटतंय. ऊन वगैरे पडलं आहे सर्वीकडे.
आणि हे आमचं दत्ताचं मंदिर आहे. इथे आता दहीहंडी बांधली जाते इथे या बाजूला. ते सर्व साफसफाई केलेली आहे. इकडे गवत होतं ते काढलेलं आहे. आणि ते दत्ताचं मंदिर आहे आमचं. दत्ताचं मंदिर आहे ते आपण आतून बघूया कसं आहे ते. आणि याची स्थापना 1990मध्ये केलेली आहे. ही वास्तू बांधलेली आहे. आणि आत्ताच पुजारी पूजा करून गेलेत. आणि दर गुरुवारी जे ते या मंदिरात आरती होते. आणि खरंच मंदिरात आल्यावर खूप भारी वाटतं, मन प्रसन्न होऊन जातं. अण्णा.
सुंदर चरण उभे
आज पण नाही ना?
गडबडले.
ती गेला नाही अजून वाटतं.
नाही जाणार.
काल बोलत होता ना.
पाठ दुखते त्याची.
उठलो का नाही? उठलो का नाही अजून?
काय?
व्हिडिओ काढतोस ना?
हो.
सगळी तर पडवीत ठेवायची ना.
माझं पण तो तांदूळ
त्यामुळे मी तुझं काय असतं आणि घरी आणून ठेवतो. आपल्याला त्या टाइम दही खातो.
संतोष भाऊ औषध कधी मारणार आता? आता ऊन पडतोय तो नाही मारायचा.
हा.
त्यांच्या जोडीला कोण नाही.
औषध मारायचं होतं. काय जोडीला?
औषध मारायला जायचं आहे.
हो, पोर आहेत ना मग त्यांना न्यायचे जोडीला.
साहिलला नेता आहे उचलायला. रमेशकर आहे ना इथं?
पाटणं पाटीला लावायला.
रमेश पंप आणला.
आ.
पंप आणतो, थांबा.
हा?
आम्ही अर्धा लिटरच्या बाटल मी एवढा पुऱ्याला कंपाऊंडला शेताला जाऊन पंपच पाहिजे.
डरम त्यांच्या पाठीला लावायला लागतो.
मला लावायला लागतो.
ती अर्धी फिचकी मारू ते वावताला
जड किती असतो.
मग हे
मला
फिचकी मारली.
करा, आमचे पण मारा.
मी उचलाय सांगतोय.
तो आहेच माझ्याकडे बांधायला तुमच्याकडे काय करत
आ. आईसला उचलाय सांगतो.
मग ड्रम उचलत नाही एकट्यान तो.
नाही काय घरात
मग तेच बोलता हो, ह्यांच्या उचलाय जायचं पाठी घेऊन.
जाग्यातच आहे मस्त.
यांना उचलाय जायचं पाठीला.
एकदा चालू केला ना की न्यायचा
हा.
हो, तिथे फक्त उभा राहायचा मासं बघित.
हे करीत.
हा.
त्याचा हात पंप नाही, त्याचा डायरेक्ट आहे लाईटीवरचा.
काल तुमचा फोन आला होता कुसुमानीचा.
माझा.
हो, वावतल्यात शनिवारी बोलवले मी.
कोणी केलेला सुप्रीम?
सुप्री. शनिवारी सगळ्या दोघींना यायला सांगा. बाहुली कुठे नाही जाऊ.
तिकडे काजूची काय कावाडी टाकली नाही, ही करून ती बघताय.
हे करून टाकली म्हणजे?
मोडून टाकली नाही.
उलटी उघडून.
गणी.
त्या कोणी अल्बे यांना गेलेलं ना, त्याने बांधलेली आहे ना सोडायला, तिकडे नाही सोडली. आपण नाही बांधून ठेवतो तिकडे सोडली, ते उगाडले.
सोडली. तार तार घेऊन जा.
आता बंद येत आहे बा.
तार बिर मग पीठ बांधून टाका.
त्या म्हणते औषध माराय कधी जावे, ऊन पडताय.
येतंय आता तिकडेच.
या.
मी पंप आणतोय ना.
सकाळचं जरा ऊन पडलंय मस्त. आज नाही माशांना गेलो, काल गेलो होतं.
हा, रोज रोज मासं खाऊन काय?
<laughs> कधीतरी.
खात पण नाही काय तुम्ही?
हा.
आणतात ना, खात नाही.
मग कोणाला तुम्हाला इकडे?
काय खातात ना टाकतात.
मग तसाच पाहिजे. मी तरी कुठं <laughs> एक मासा खातो फक्त.
तुला आवड असते फक्त. साहिल आहे इथं? साहिल. हो, साहिल तुमचं.
I, pump दे त्यांचा, दे.
तुला नाही कोणतं नाही.
हं.